आता वरुड शहरात सुरू झाले आहे ग्रॅव्हिटी फिटनेस क्लब, ज्यात तुम्हाला मिळणार आहे सर्वात अनुभवी ट्रेनर. विशेष म्हणजे या जिममध्ये सर्व सुविधेसोबत सर्व प्रकारच्या मशिनरीज देखील उपलब्ध आहेत. ग्रॅव्हिटी फिटनेस क्लबच्या शुभारंभानिमित्त खास ऑफर सुरू आहेत, ज्यात फक्त पंधराशे रुपयांमध्ये तुम्हाला तीन महिने वर्कआउट करता येईल. पत्ता आहे श्रीराम सिटीच्या वर काठीवाले कॉम्प्लेक्सच्या बाजूला, वरुड.
वरुड शहरातून एक मोठी ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. तहसील कार्यालयासमोर सुरू असणाऱ्या उपोषणातील काही शेतकऱ्यांनी आक्रमक पाऊल उचलून तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारवर चढून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. जवळपास चार तास दोन शेतकरी तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारवर चढून असल्याने इतर शेतकरी देखील या ठिकाणी आक्रमक झाले होते. यावेळी या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. तर नागरिकांची प्रचंड देखील गर्दी या ठिकाणी जमली होती. त्यानंतर या स्थळी अग्निशमन दलाची गाडी देखील बोलावण्यात आली होती. तर विशेष म्हणजे या आंदोलनात माजी सभापती विक्रम ठाकरे देखील सहभागी झाले होते. तर काही वेळांनी थेट तहसीलदारांनी येऊन शेतकऱ्यांसोबत सकारात्मक चर्चा करून उपोषण मागे घेण्यास विनंती केली असता आज तिसऱ्या दिवशी उपोषणकर्त्या शेतकऱ्यांनी उपोषण पंधरा दिवसांकरिता स्थगित केले आहे. तर पंधरा दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा उपोषणाला बसू अशी चेतावणी देखील यावेळी तहसीलदारांना इतर शेतकऱ्यांनी दिली आहे. तर काही वृद्ध शेतकरी जे उपोषणाला बसले होते त्यांना ठाणेदार व तहसीलदार यांनी ज्यूस पाजून उपोषण स्थगित केले आहे. Avinash Bansod, Amravati today news, Warud.
मुख्य पीक जे आहे ते संत्रा आहे, हे सर्व सूत आहे. ज्या तालुक्यात तहसीलदार साहेब नोकरी करतात, ज्या तालुक्याचे नेतृत्व तहसीलदार साहेब करतात, या तालुक्यात
केला तर आम्हाला दुसरा मार्ग अवलंबून आता एक नाही, दोन नाही, आता एका वेळी दोनशे आत्मदहन सुद्धा या ठिकाणी होऊ शकते, याची आपण कृपया दक्षता घ्यावी. शेतकऱ्याची मागणी आहे, मागणी पूर्ण होऊ द्या. शेतकऱ्याच्या घरी, कलेक्टरच्या घरी जे आहे ना, ते गहू दहा वर्षाचा भरून ठेवला आहे शेतकऱ्यांना. जर पिकवला नाही तरी कलेक्टर जगू शकते, अशी कलेक्टरची परिस्थिती जिल्ह्याची.
मुख्य पीक जे आहे ते संत्रा आहे, हे सर्व सूत आहे. साहेबांना वेळोवेळी ही गोष्ट लक्षात आणून दिली गेली होती. वेळोवेळी आम्ही निवेदनं दिली, वेळोवेळी एवढंच नाही तर आम्ही ही आंदोलन सुद्धा केली. आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा आमच्या मागण्या या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या प्रशासनाच्या लक्षात आणून.